आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
नगरला एक वसाहत एक गुढीपाडवा आणि त्यामुळे सर्व पक्ष मंडळ, सर्व सिनियर सिटीजनचे मंडळ, आम्ही सगळे एकत्र झालो आणि एकत्रितपणे हा पाडवा साजरा करून सर्व लोकांना हे दाखवून दिलं की आपलं टिळकनगर जसं एकत्र राहतं तसं सर्वांनी अशाच एकजुटीने आपले हिंदू सण साजरे करावे आणि आपल्या महाराष्ट्रात एकत्र राहावं सर्वांनी. आम्ही पण आमचे साहेब आज काय बोलणार त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत आणि आम्हाला संध्याकाळची एकदम आतुरता लागून राहिली की साहेबांचं भाषण कधी चालू होणार आणि आम्ही ते ऐकणार कधी. आता तुम्ही बघाल तर ती काळाची गरज आहे मराठी माणसांना आणि आपल्या सर्व हिंदू लोकांना एकत्र येण्याची. परंतु आम्हाला एकत्र येवो नाही येवो हा राज साहेबांचा स्वतःचा विचार राहील, कारण आम्ही राज सैनिक आहोत. आम्ही राज साहेबांना आज संध्याकाळी ऐकण्यासाठी आतुरतेने वाट पाहतोय. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो, तुम्हाला गुढीपाडव्याचे तुमच्या माध्यमातून मी सर्वांना गुढीपाडव्याचे शुभ शुभेच्छा देऊ इच्छितो.
फारच आवश्यकता आहे आता एकत्रितपणाची, परंतु जो साहेब निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल. आणि दुसरी गोष्ट तर तुम्ही बोलल्याप्रमाणे आमच्या ह्या टिळकनगरमध्ये एक वसाहत एक गुढीपाडवा या वर्षापासून चालू झालेला आहे आणि अगदी आनंदात आणि एकदम छानच असा गुढीपाडवा आम्ही इथे साजरा करत आहोत.
नेहमीच आपण वेगवेगळे सण एकत्रित साजरा करतायत, काय संदेश द्यायचे समाजाला?
समाजाला एवढा संदेश की एकोपा राहणं, शेवटपर्यंत एकी राहणं ह्या महाराष्ट्रात आणि या भारतामध्ये एकजूट राहणं हे गरजेचं आहे.
पण आताच्या घडामोडी बघितल्या तर जिथे तिकडे अनेक गोष्टी घडतायत, तर अशामध्ये सर्वांनी एकत्रित राहणं हे आज गुढीपाडव्याच्या निमित्त आपण हे दाखवलेलं आहे. काय सांगता?
तेच तर आहे की आम्ही स- बघतो की सर्वांनी एकत्र राहिलं पाहिजे, कारण ह्या आजच्या घाणेरड्या राजकारणामुळे आम्ही आम्हा आम्हाला एकच चान्स आहे एक मनसेला. तेच म्हणतो की हा महाराष्ट्र आम्हाला नवीन महाराष्ट्र घडवायचा आहे. आमच्या साहेबांचे तेच विचार आहेत आणि त्याच विचाराला धरून आम्ही चाललेलो आहोत.
काय सांगाल?
आज अ, टिळकनगरमध्ये एक वसाहत एक पाडवा या संकल्पनेच्या अंदर अ, सर्व टिळकनगरमधील अ, प्रमुख जे कार्यकर्ते आहेत, नंदू कदम, अमित चादडके, गुरुबाई, अ, प्रीतम, सगळे राजकीय पक्षांचे कार्यकर्ते, सर्व सामाजिक पक्षांचे कार्यकर्ते आणि आमचे आमदार या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली एक चांगली अ, कॉलनीतली अ, सगळी अ, सर्व समावेशक अ, पाडवा रॅली ही प- आज पहिल्यांदाच यावेळी कॉलनीत साजरी झाली. सर्व टिळकनगरवासियांचे आम्ही मनापासून आभार मानतो की आपण सर्व एकत्र आहात आणि कॉलनीचा उत्साह वाढवला.
नंदूजी, काय सांगाल?
अ, मनसेकडून आम्ही सगळे कार्यकर्ते आहोत. टिळकनगर कॉलनी चेंबूरमध्ये राहतो, रहिवासी आहोत. तर माझ्याकडून, आमच्या ग्रुपकडून पूर्ण टिळकनगर कॉलनीला अ, गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. अ, साहेबा
काय उपक्रम राबवला?
पाणी.
आज आम्ही पाणी वाटपचा कार्यक्रम केले. प्रीतम दादा चेवळकर आहेत, मधुकर दादा चाळवी आहेत, त्यांच्या हस्ते आम्ही हे कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे आमच्याकडून.
अ, अशी इच्छा आहे की सगळ्यांनी एकत्र येऊन दरवर्षी ही अ, एक वसाहत एक पाडवा साजरा करावा मोठ्या उत्साहाने. धन्यवाद.
सर्वात प्रथम ज्या पद्धतीने अ, गिरगावला एक भव्य प्रभात फेरी अ, चं आयोजन दर गुढीपाडव्याला होत असतं, त्याचप्रमाणे यावर्षी टिळकनगरमध्ये एक वसाहत एक गुढीपाडवा अ, ही संकल्पना राबवून टिळकनगरमधले सर्व पक्ष एकत्र येऊन, मग त्याच्यामध्ये सर्व पक्ष आले, अ, टिळकनगर disaster management, Tilaknagar welfare association, ही सर्व जी काही संस्था टिळकनगरच्या भवितव्यासाठी, टिळकनगरच्या विकासासाठी आणि टिळकनगरच्या नागरिकांसाठी ज्या ज्या प्रशासनाने ज्या ज्या अ, संस्था काम करतात, या सर्व संस्थांचं अ, खरंच आभार मानलं पाहिजे. आणि असाच आ- एकोपा या वसाहतीत, या टिळकनगरमध्ये टिकून राहावा एवढीच एक इच्छा आहे. आपण जात पात न मानता आज या नव नवीन वर्षात एक संकल्प ठेवला पाहिजे की हिंदू म्हणून आपण एकत्र आलं पाहिजे. जर आपण हिंदू म्हणून एकत्र आलो तर आणि तरच आपलं अस्तित्व जे आहे ते मुंबईमध्ये टिकणार आहे, ते आपल्या या वसाहतीमध्ये टिकणार आहे. तर माझी सर्व नागरिकांना या, या नववर्षाच्या निमित्ताने ही एवढीच मागणी आहे की जात पात हे होत राहील, आपले आपले मतभेद होत राहील, पण ज्यावेळेस आपण हिंदू म्हणून एकत्र येऊ ना, त्यावेळेस आपली खरी ताकद आपल्याला कळणार आहे, आपल्या नागरिकांना कळणार आहे. आणि त्यावेळेस खऱ्या अर्थानं जे हिंदवी स्वराज्य महाराजांनी जे संकल्पना ठेवलेली आहे की हिंदू म्हणून एकत्र आलं पाहिजे, तर हिंदू म्हणून ए- एकत्र येण्यातच आपली भलाई आहे.